अन्न खाल्लं पाहिजे. इतराच्या घरचं अन्न खाऊन बुद्धी बिघडते. ज्याचं अन्न कष्टाचं आहे त्याच्या घरचं अन्न खाल्लं पाहिजे आणि त्यातल्या त्यात वैष्णवांच्या घरचं अन्न तर मागून खाल्लं. म्हणून ज्ञानोबाराय नामदेव महाराज कबीर महाराजच्या घरी जेवणासाठी गेले, पण घरामध्ये काहीच नाही. काय प्रसंग आहे, अन्नाचा कण नाही. आणि मग वारकरी वापस जाऊ नये, आपल्या विन्मुख गेले अतिथी आणि सुकृताची संपत्ती. आपण आतापर्यंत जेवढं पुण्य कमवलं तेवढं घेऊन जातील जर हे तसेच गेलं. आणि मग कबीर महाराजच्या मुलांनी कमलाने आपल्या पित्याला सुचवलं की बाबा गावामध्ये वाण्याचं दुकान आहे, आपण त्या दुकानातून काहीतरी चोरी करून आणू. चोरी कधी करा, जर ज्ञानोबाराय आपल्या घरी जेवायला येणार असेल तर चोरी करा बरं, नाही तर तुम्ही कधी चोरी करता. जर ज्ञानोबाराय येणार असेल तर चोरी करा, उगा आमच्यासाठी चोरी करत बसू का. ज्ञानोबरायला जेव घालायचं असेल तर चोरी करा, काय हरकत. त्या कमालाने कबीरांना सुचवलं की आपण दुकान आहे, त्या दुकानातून आपण जेवढं लागतं संतांना तेवढं शिदा घेऊन येऊ. आणि मग रात्रीला ते दुकान जे आहे त्याला छिद्र पाडलं, ते आत जाता येऊ. आणि छिद्र पाडून आत गेल्यानंतर जेवढं लागेल तेवढं पीठ घेतलेलं आहे, जेवढी लागेल तेवढी डाळ घेतलेली आहे आणि जेवढं लागेल तेवढा गुळ घेतलेला आहे. काहीतरी संतांना थोडं आपण लापसी बनवू, गोड काहीतरी बनवू, शिरा वगैरे, म्हणून त्याकरता तेवढं साहित्य घेतलं आणि ते साहित्य कमलाने आपल्या पिताजीकडे दिलं कबीरांकडे. आणि आपल्या वडिलांना सांगितलं का आता मी वाण्याला उठून येतो म्हणजे, कारण आपण निघून गेल्यानंतर खरे चोर येतील आणि सगळं लुटून घेऊन जातील. मग याकरता कबीरांनी त्या कमलाने आपल्या पित्याला कबीरांना बाहेर काढलं आणि वाण्याला उठवायला गेलं. म्हणजे वाणी बाबा उठा म्हणले, आपलं दुकान फुटलेलं आहे. आणि मग आता उठल्यानंतर तो काय सोडीन का तो कमालाला, तो कमालाच्या पाठीमागच लागला उठल्यानंतर. आणि पाठीमागं पळाल्यानंतर कमाल जो त्या भिंतीतून त्या छिद्रातून बाहेर आले, पण फक्त मुंडकच बाहेर आलं, बाकीचं शरीर होतं ते पाठीमागं राहिलं. त्यांनी पाय पकडले. पाय पकडल्यानंतर कमालाने आपल्या पिताश्रीला सांगितलं की बाबा आता विचार करू नका, जर यांनी मला पकडलं आणि जर उद्या मला राजासमोर दाखल केलं आणि साधू संतांना जर कळालं की आपण चोरी करून हे आणलं तर ते जेवणार नाही आपल्या घरी, मग काय करा? म्हणजे काय नाही, मुंड तोडा म्हणे. इथून खाली यायला रुंड म्हणतात आणि वर याला मुंड म्हणतात. कारण मुंडकं तोडल्यानंतर खालच्या शरीराची काय ओळख, काय ओळखपत्र काय आहे? मुंडकं सापडलं नाही तर जाऊ द्या म्हणे, मुंडकं तोडा. आणि मग कबीराने देखील कुठलाच विचार नाही केला.
कमालाचं मुंडकं तोडलं आणि ते धड घेऊन, ते सीधा घेऊन घरी आले. इकडे त्या वाण्याने धड पकडलं कमालाचं. दुसऱ्या दिवशी ते धड राजासमोर दाखल केलं, पण त्याला मुंड नाही, नुसतं रुंडच आहे, धड आहे. म्हणजे धडाला द्या म्हणले सुळावर, कमालाला सुळावर दिलेला आहे. कबीराने तो सीधा ते मस्तक घेऊन ते आणलेला आहे. घरी आल्यानंतर काय ती माता असेल कमालाची आई, एकुलता एक मुलगा आपल्या साधू संतांना जीव घालण्यासाठी बलिदान दिलेलं आहे, पण रडली नाही ती आई, तिने अश्रू आवरले, ते मुंडकं झाकून ठेवलं घरामध्ये. तो सीधा आणलेला आहे, त्याचा स्वयंपाक बनवला, साधू संतांना जीव घातला, पोटभर जीव घातलेला आहे. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी ज्ञानोबाराय, नामदेव महाराज सगळे साधू संत निघालेले आहेत, दिंडी निघालेली आहे रामकृष्ण हरी जप करीत. आणि मग गावाच्या काशीच्या बाहेर आल्यानंतर वेशीवर बघितलं तर एक धड जे आहे ते सुळावरती दिलेलं आहे आणि ते नमस्कार करीत आहे, प्रणाम करीत आहे. कारण साधू संतांना प्रणाम केल्यानंतर आयुर्विद्या यशोबल या चार गोष्टी वाढतात. जर ज्ञानोबराला आपण जर नमस्कार केला तर आपलं आयुष्य वाढतं, विद्या वाढते, आयुर्विद्या, यश आणि बल या चतुर् जे आहे याची वाढ होत असते चार गोष्टींची. आणि मग कमालाने नमस्कार केलेला आहे. ज्ञानोबाने बघितलं, अरे म्हटले या धडाला मुंडकच नाही आणि तरी देखील नमस्कार करू राहिले, कोणाचा आहे? कबीरांना विचारलं, कबीर सो-, सोबतच होते, कोणाचा आहे सांगा म्हणलं, कोण आहे? आणि मग कबीरांना अश्रू आवरले नाही, हे माझाच मुलगा आहे म्हटले कमाल. अरे तुमचाच मुलगा? आणि म्हटले मग याला सुळावर का दिलं? मग सगळा प्रसंग सांगितला, घडलेला प्रसंग. म्हटले मग आता याचं मुंडकं कुठं आहे, आणा मग. आणि मग कबीर घरी आलेले आहे. घरी आल्यानंतर पाहतात ते कमालाची आई त्या मुंडक्याला मांडीवर घेऊन रडत होती, फार धायमुकळून रडत होती. आता मातेची या चित्तीनं अवघी बाळकाची व्याप. आता जिचा मुलगा दारू पितो ती आई बी आपल्या मुलासाठी रडते. जो अवगुणी आहे त्याच्याकरता आई रडते. मग हा तर गुणवान आहे की जो साधू संतांना जीव घालण्यासाठी आपल्या ज्याने प्राणाची आहुती दिली, किती गुणवान आहे. एवढा सज्जन मुलगा जो अखंड भगवंताचा रामनामाचा जप करतोय, एवढा सज्जन मुलगा पोटी आला आणि तो बी बलिदान दिला. जर अवगुणी मुलासाठी आई रडते तर गुणी मुलासाठी किती रडेल? आणि मग ती आई फार भयंकर रडत होती, टाहो फोडला होता तिने. आणि मग कबीर महाराजांनी तिला सांगितलं की तेवढं मुंडकं माझ्या ताब्यात दे. ज्ञानोबरायांनी ते मुंडकं घेऊन येण्यास सांगितलेलं, आपल्या कमालाला ते जिवंत करतील, दे म्हणले. कारण ज्ञानोबरायचं सामर्थ्य कबीरांना माहिती होतं. ज्ञानोबाराय म्हणजे साक्षात विष्णू आहे, महाविष्णूचा अवतार, सखा माझा ज्ञानेश्वर, सामर्थ्य माहिती होतं. आणि मग ते लगबगीनं मुंडकं घेऊन आले, ज्ञानोबरायजवळ दिलं आणि ज्ञानोबरायने ते मुंडकं कमालाला पुन्हा बसवलेलं आहे.
मेले माणूस जित उठविले, असा हा नामाचा प्रताप आहे. प्रसंग बघा जीवनामध्ये किती भयानक प्रसंग आहे आणि या प्रसंगात देखील धैर्य धारण करणं किती कठीण आहे. पण या प्रसंगात देखील थोडं देखील धैर्य ढळलेलं नाही कबीरांचं, थोडं देखील धैर्य आढळ आहे. कठीण कुठलाही प्रसंग येऊ द्या, त्या प्रसंगात जर आपण साधू संतांचं चरित्र बघितलं तर निश्चित मार्ग निघेल. याकरताच मी सांगितलं की आपल्या जीवनात देखील कुठलाही जीवाही आगोज पडते आगा.